ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शक्तीपीठ महामार्ग गरज नसलेला हा महामार्ग आहे, आमदार सतेज पाटील. निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द अशी भूमिका तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. आता फक्त मतांसाठी ही घोषणा होती का, असा प्रश्न जनतेसमोर पडला आहे. गरज नसलेला हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी लादू नका. महाविकास आघाडी म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. पाहूया काय म्हणतात ते.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून आमच्या शुभेच्छा या ठिकाणी आहेत. ज्या कर्तृत्वान राजांनी समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन राज्य करण्याची भूमिका घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पुढे जाण्याची भूमिका घेतली, त्यांचं स्मरण करणं आणि त्यांचं कार्य पुढे घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे.
तर शक्तीपीठ सूचना दिल्याचं समजतं की अजितदादा जो काही निधी वाटप करतात त्यावर वॉच ठेवा आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणं, एकनाथ शिंदेची भेट घेणं, ह्या सगळ्या नाराजी नाट्य आणि एकूणच ह्या सगळ्या प्रकाराकडे कसं बघता मग?
हे नॅचरल अलायन्स नाही आहे. महायुती हे आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स असल्यामुळं ह्या आलबेल नाही आहे, हे याच्यावरून दिसून येते.
साहेब, लाडकीमुळे राज्य सरकार अडचणीत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, कर्जबाजारी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका साखर कारखान्यासाठी अजित पवार 500 कोटी रुपये आणणार असं जाहीर केलेलं आहे. ते पैसे येतात कुठून आणि सर्वसामान्यांसाठी मात्र का अवेलेबल आहे?
नाही, मला वाटतं साखर कारखान्याच्या बाबतीत NCDC कडून जे पैसे आलेले आहेत, राज्य शासनाला माझी विनंती आहे की जे NCDC कडून या राज्यातल्या कारखान्यांना पैसे आलेले आहेत, गव्हर्नमेंटनं गॅरंटी दिलेली आहे, त्याचं व्याजसुद्धा काही कारखान्याने भरलेलं नाही. 200-200 कोटी कर्ज घेऊन काही लोकांनी 75,000च्या वर क्रशिंग त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून हा शासनाचा पैसा नेमका कुठं खर्च होतोय, त्याचं दायित्व आहे कुणाला आहे का नाही, याचा विचार पहिला शासनाने या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला वाटतंय दादा सहकारामध्ये बरेच वर्ष काम करतायत, सहकारातूनच त्यांचं नेतृत्व पुढं आलेलं आहे. एका कारखान्यापुरता विचार न करता ही शुगर इंडस्ट्री राज्याची आहे, राज्यातले सगळे साखर कारखाने हे शेतकऱ्याच्या साठी काम करतात, सगळ्यांना धरून त्यांचं धोरण झालं तर राज्याच्या व्यापक हिताचा विचार त्यांनी केला असं सिद्ध होईल.
हद्दवाढ होते साहेब, आता हद्दवाढीचा प्रस्ताव
अजून तो सत्ताधारी लोकांनी निर्णय घ्यायचा आहे, ते काय करणार आहे त्याच्याशिवाय आम्ही तर बोलून काय उपयोग आहे.